प्रेक्षको हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय जनता पक्षाला फटका, माजी खासदार Suryakanta Patil यांचा sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. लोकसभा निवडणुकीनंतर sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी सध्या राज्यात पोषक असं वातावरण दिसत आहे आणि या पोषक अशा राजकीय वातावरणाचा फायदा वेगवेगळ्या राजकीय पक्षातील नेते, मोठमोठे नेते मंडळी sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करू इच्छितात असं चित्र सध्या तरी राज्यात दिसत आहे. आणि यामध्ये पहिला पक्षप्रवेश हा भारतीय जनता पक्षामधून sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये झाल्याचं दिसत आहे. यामध्ये प्रामुख्याने माजी खासदार Suryakanta Patil यांनी भारतीय जनता पक्ष सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. Suryakanta Patil या मराठवाड्यातील भारतीय जनता पक्षाच्या महत्त्वपूर्ण नेत्या मानल्या जातात. एकदा विधानसभा, त्याचबरोबर एक वेळा राज्यसभा, त्याचबरोबर 3 वेळा लोकसभेचं प्रतिनिधित्व Suryakanta Patil यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर केंद्रामध्ये त्या राज्यमंत्रीही राहिलेले आहेत. त्यामुळं विधिमंडळ राजकारण असो अथवा संसदीय राजकारणाचा त्यांना प्रदीर्घ अनुभव आहे. 2014मध्ये Suryakanta Patil यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. 2014मध्ये त्यांना hingoli लोकसभा मतदारसंघामधून उमेदवारी पाहिजे होती, परंतु 2014मध्ये hingoli लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसच्या वाट्याला गेला आणि राजीव सातव यांना काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली. त्यामुळं Suryakanta Patil यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडला आणि त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. अर्थातच 2014मध्ये ज्यावेळी त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला त्यावेळी त्यांना हदगाव या विधानसभा मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी पाहिजे होती, परंतु भारतीय जनता पक्षाने त्यांना उमेदवारी दिली नाही. गेल्या 10 वर्षात कोणतंही मोठं राजकीय पद त्यांना भारतीय जनता पक्षामध्ये मिळालं नाही. म्हणजेच भारतीय जनता पक्षामध्ये त्या खरं तर अडगळीत राहिल्या, सक्रिय राजकारणापासून त्या काहीशा दूरच राहिल्या.
2024 मध्ये म्हणजे 24च्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा एकदा त्यांना hingoli लोकसभा मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी पाहिजे होती, परंतु hingoli लोकसभा मतदारसंघ हा महायुतीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या वाट्याला येत असल्यामुळं त्यांना उमेदवारी मिळू शकली नाही. अर्थातच त्यांनी आपल्याला उमेदवारी मिळावी अशी इच्छा सोशल मीडियामधून व्यक्त केली होती. त्या भारतीय जनता पक्षामध्ये नाराज होत्या आणि सातत्याने त्यांची नाराजीची विधानं समोर येत होती. ashok chawan यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी नाराजी व्यक्त केली होती. त्याचबरोबर ashok chawan असतील किंवा अजित गोपछेडे असतील यांना भारतीय जनता पक्षाने राज्यसभेची उमेदवारी दिली, त्यानंतर सुद्धा त्यांनी खरं तर नाराजी व्यक्त केली होती. म्हणजे एक प्रकारे suryakantapatil या भारतीय जनता पक्षामध्ये गेल्या बरेच काळ नाराज दिसत होत्या. सध्या विधानसभा निवडणुकीचं वारं हे राज्यामध्ये वाहताना दिसत आहे आणि लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं आणि विशेष करून sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं दमदार असं प्रदर्शन केलेलं आहे. त्यामुळे अर्थातच sharad pawar यांच्याविषयी असणारी सहानुभूती sharad pawar यांच्या पक्षामध्ये येण्यासाठी येणाऱ्या काळात आमदारांची रीघ म्हणजेच माजी आमदार, त्याचबरोबर राज्यातील वेगवेगळ्या पक्षातील महत्त्वाचे नेते हे sharad pawar यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करू शकतात, अशा प्रकारचं एक वातावरण सध्या राज्यामध्ये निर्माण झाल्याचं दिसत आहे. 2014 आणि 2019 मध्ये आणि विशेष करून 2019च्या लोकसभा तसेच विधानसभा निवडणुकीपूर्वी sharad pawar यांच्या नेतृत्वाखालील असणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडणाऱ्या नेत्यांची संख्या ही जास्त दिसत होती आणि त्यावेळी sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल किंवा एकंदरीत या पक्षाच्या राजकीय वाटचालीबद्दल शंका व्यक्त केल्या जात होत्या. परंतु 2019च्या विधानसभा निवडणुकीत ज्या मजबूतीने sharad pawar लढले आणि एकंदरीत जवळजवळ 54 आमदार निवडून आणले आणि त्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवरती आलं. मधल्या काळात अजित पवार हे जरी 40 आमदारांना बरोबर घेऊन भारतीय जनता पक्षाबरोबर गेले असले तरी सुद्धा पुन्हा एकदा नव्या दमानं sharad pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभा करण्यासाठी संपूर्ण राज्य पिंजून काढलं आणि त्याचा चांगला फायदा sharad pawar यांना मिळाला.
sharad pawar यांचे जुने सहकारी हे sharad pawar यांच्याकडं माघारी येताना दिसत आहेत. यामध्ये प्रामुख्याने विजयसिंह मोहिते पाटील असतील, त्याचबरोबर suryakanta patil असतील. यामुळे कुठेतरी मराठवाड्यामध्ये suryakanta patil यांच्या येण्यामुळं अनेक महत्त्वाचे नेते जे सत्ताधारी पक्षामध्ये आहेत, यामध्ये प्रामुख्याने भाजप असो, अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो अथवा एकनाथ शिंदे यांची शिवसेना हा पक्ष असो, यातील महत्त्वाचे नेते ज्यांनी एकेकाळी sharad pawar यांच्याबरोबर काम केलेलं आहे, मग ते आमदार असोत अथवा माजी आमदार असो, ते भविष्यातील राजकीय गणितांचा विचार करून sharad pawar यांच्याबरोबर येऊ शकतात, अशा पद्धतीचा अंदाज राजकीय जाणकारांकडून व्यक्त केला जात आहे. म्हणजे एक प्रकारे suryakanta patil यांनी पक्षप्रवेश करून ही सुरुवात केलेली आहे. त्यामुळे अर्थातच विधानसभा निवडणुकीपूर्वी sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात किती प्रवेश होतील हे पाहावं लागेल, परंतु यामुळं एक संकेत मिळत आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी एक चांगलं राजकीय वातावरण आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.